नमस्ते. आमचा शिवाच्या वाडीचा मुलगा आदित्य काल याचं अपघाती निधन झालं आणि यामध्ये जे कोणी कारणीभूत आहेत या सगळ्याला आता प्रत्येकाने सांगितलेलेच आहे, मी काही पुन्हा उजळणी करणार नाही. जी घटना घडली याला सुप्रीम कोर्टानं डीजेला बंदी केलेली आहे आणि डीजे वाजतोच कसा जुन्नर शहरात? मग हा गुन्हा दाखल कुणावरती व्हायला पाहिजे की तुम्ही सुप्रीम कोर्टाचा अवमान केला तर हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे पहिला पोलीस प्रशासनावर. हा, कारण त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अवमानना केली जुन्नर शहरामध्ये, ही केली पोलीस स्टेशनने केली, कारण डीजे वाजत होता आणि होमगार्ड तिथे प्रोटेक्शन देत होते. म्हणजे आयोजक फक्त देवराम शेठ नव्हते तर आयोजक पोलीस पण होते. महत्वाचा मुद्दा तो आहे, पण त्याच्यावरती कोणाचं लक्ष जात नाही. राहिला मुद्दा झालेली घटना, आदित्य काय परत येत नसतो, पण जे यांनी भावना बोलून दाखवल्यात की त्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबाची थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि सामाजिकदृष्ट्या आम्ही अष्टविनायक लेण्याद्री गाव आदित्यच्या कुटुंबामागे आम्ही उभे आहोतच. पण हे जे आहे देवराम शेठ यांनी आता सांगितलं त्यांनी की दोन मुलांच्या तिसरा मुलगा आदित्य आहे आमचा, तर ती तिसऱ्या मुलाची जी भूमिका यांनी घेतलेली आहे किंवा जे पालकत्व घेतलेलं आहे त्याला अनुसरून ते भविष्यात काय करतात हे पाहण्याजोगं राहणार आहे. राहिला विषय की पोलीस प्रशासन आता तपास करताना कोणत्या गोष्टी होतात हे मी माझ्या प्रकरणात अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे हे तपास करताना काय खूपच पारदर्शक पद्धतीनं करणारी असा काही भाग नाही, कारण
स्वतंत्र अधिकारी नेमून तपास करावा.
हा, यांच्यावरती न्यायिक चौकशी लावणं गरजेचं आहे, कारण न्यायालयाचा अवमान झाला.
या प्रकरणाची स्वतंत्र अधिकारी नियुक्त करून तपास करावा.
हा, थर्ड पार्टी, दोन जिल्ह्यांच्या पलीकडचा आणा एखादा आपला समजा एखादा तपासी अधिकारी आणि यांचा तपास करा. कारण मुद्दा असा आहे, तुम्ही सगळं वातावरण काल पाहिलेलं आहे, तुम्ही काय काय चाललं होतं ते, आणि जे घडायला नव्हतं पाहिजे त्या गोष्टी घडल्यात. आणि तो मुलगा आपल्या अकॅडमीमध्ये होता. आम्ही भविष्यातला एकतर आदिवासी ठाकर समाजाची मुलं शिकत नाहीत आणि हा शिकलेला मुलगा होता. आम्ही याच्याकडे एक भविष्यातला एक चांगला ऑफिसर म्हणून बघत होतो की ज्याची प्रेरणा आदिवासी समाजाची इतर मुलं घेतील शिक्षणाच्या दृष्टीने. पण होऊ नाही ती गोष्ट घडली आहे, आज तो आपल्यात नाही, याचं खूप मोठं दुःख आम्हाला आहेच. त्या हिशोबाने आता यांनी जे मी जे बोललोय आता पोलीस प्रशासन आणि प्रशासनावरती हा पण गुन्हा दाखल, जी कलम देवराम शेठ यांच्यावरती टाकलेली आहे ती पोलिसांवर पण टाकली पाहिजेत. ही रास्त भूमिका आहे आणि याच्यात काय पॉलिटिकल अजेंडा काय कुणाचा नाहीये. किंवा तो मुलगा आमच्या समाजाचा एक होतकरू तरुण होता, भविष्याची एक दिशा होती, ती आज हरपलेली आहे, त्याबद्दल त्याला भावपूर्ण श्रद्धांजली. आमच्या लेण्याद्रीकरांतर्फे जितकं काही त्याच्याकरता करता येणं शक्य आहे, त्यांच्या कुटुंबाकरता करता येणं शक्य आहे, ते आम्ही लेण्याद्रीकर आणि अष्टविनायक लेण्याद्रीचे सगळे आम्ही नागरिक मिळून करणारच आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.